नेत्रदान करण्यासाठी आपण नोंदणी करू शकता. नेत्रदानाची प्रक्रिया एकदम साधी सरळ आहे आणि वेदनारहित आहे. आवश्यक ती चाचण्या केल्यानंतर ते नेत्रदानासाठी पात्र आहे की नाही. नमस्कार, मी डॉक्टर अमित पवार, Sudarshan hospital, Kolhapur. नेत्रदान करण्यासाठी आपण नोंदणी करू शकता. आपले जवळचे नातेवाईक किंवा कुटुंबीय हे नोंदणी करण्यास सांगू शकता किंवा आपण जवळच्या नेत्रदान रुग्णालयामध्ये किंवा नेत्रदान संस्थेमध्ये आपण त्यांची नोंदणी करू शकता किंवा आपल्या मृत्यूपत्रामध्ये त्याची नोंदणी करू शकता. नेत्रदानाची प्रक्रिया एकदम साधी सरळ आहे आणि वेदनारहित आहे. पहिला आपण मृत्यू झाल्यानंतर आपले नातेवाईक किंवा जवळचे व्यक्ती नेत्रदान केंद्रामध्ये माहिती देतात. त्याच्यानंतर नेत्रदान करणारी टीम किंवा एक सहकारी नेत्र ज्या ठिकाणी मृत्यू झाला आहे त्या ठिकाणी जाऊन मृत्यूची कारणं, त्याच्या डोळ्याचा काही हे झालेला आहे का, इम्पॅक्ट झाला आहे का ते तपासतात. त्याच्यानंतर स्पेशालिस्ट, हे I specialist येऊन डोळे काढतात. त्याच्यानंतर ती बुबुळाची चाचणी केली जाते की बुबुळ हे व्यवस्थित आहे का नाही. नेत्र प्रत्यारोपण करण्यासाठी आवश्यक ती चाचण्या केल्यानंतर ते नेत्रदानासाठी पात्र आहे की नाही. त्याच्यानंतर ते प्रिझर्व करतात -4 डिग्री सेल्सिअसमध्ये आणि त्याच्यानंतर ज्यांना नेत्रदानाची आवश्यकता आहे त्यांना बोलून 4 दिवसाच्या आत हे नेत्र प्रत्यारोपणाची प्रक्रिया पूर्ण केली जाते.